नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. हजरत पीर बालीसाहेब उरूस मल्लेवाडी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान होत आहे. या उर्साचे नेटके नियोजन मल्लेवाडी येथील कार्यकर्त्यांनी केले आहे. मल्लेवाडी येथील उरूस हा गेली अनेक वर्षे झालं साजरा होतो. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, कुस्त्यांचे मैदान आणि सायकल शर्यती, पळण्याच्या शर्यती आयोजित केल्या आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय बाळासाहेब होनमोरे यांच्या मार्गदर्शनात प्रमुख पाहुणे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय संजय काका पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय विशालदादा पाटील, माननीय दीपकबाबा शिंदे, आरग कारखान्याचे चेअरमन माननीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, माननीय जितेश भैया कदम, मोहन वनखंडे सर, मल्लेवाडीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, संपूर्ण यात्रा कमिटी अध्यक्ष, मल्लेवाडीचे ग्रामपंचायत विद्यमान सदस्य महादेव चव्हाण तसेच इतर सहकाऱ्यांनी केले आहे.